मी नाही ना माझ्या मुलाला मारलंय. म्हणजे मी मला वाटतं जास्तीत जास्त डोळे वटारले असेल हल्ली. आणि तुम्ही काही बोललात की मग आई सांगते, का बोललास तुला तसं, मग ती चिडली, मग ती तिकडे जाऊन कंप्लेंट करते. त्यामुळे ना हल्ली काही ती सोय नाही, त्यामुळे गपचूप बसायचं. पण मला असं वाटतं की त्या पिढीने ते चेंज झालेत ना, ते आता आपणही एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आज म्हणजे ते त्यांना बंधनं नको असतात आणि it's up to the child की तुम्ही ते किती किती बंधनं घालून घ्यायची किंवा नाही. फॉर्च्युनेटली आमची मुलं जी आहेत ती तशी काही न सांगता पण आहेत ओके. पण मला असं वाटतं ना की आज मला कधी कधी तेच वाटतं की आम्हाला जरा काय झालं की ते फटकेच पडायचे, म्हणजे त्याला काही
ते हल्ली म्हणतात ना की आमच्या वेळी stabilizing of the chakras, opening of the auras used to happen with one tight slap, पटाक, सगळं झाले, चक्रा बिक्रा सगळे ओपन झाले आमचे, ऑरा बिरा.
हो ते हो
त्यामुळे
सगळे गौरीच्या वडिलांचा रोल शरदने केला ना, तर तो गौरीच्या वडिलांच्याच रोलवरच बेस केला आहे मी. म्हणजे हो, गौरीचे वडील स्ट्रिक्ट आहेत आणि नथिंग रॉंग, ते काय वाईट. असं थोडासा ओल्ड फॅशन आहे. मला तरी अजूनही जॉईंट फॅमिली, मला अजूनही माझ्या घरी आठवड्यातना महिन्यातना 5 वेळा तरी माझे सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, हे कायम मला घर गजबजलेलं आवडतं.
पण आपण इंडियन आहोतच ना रे तसे.
नाही, पण तसं नाही ना हल्ली. म्हणजे एकदा मुलं काही काही घरात मुलं येतात आणि मग रूममध्ये I need my time. वाचवाच वाटते माय टाईम कसलं.
माय स्पेस.
आमच्याकडे नाही येतच आमची मुले फार. पण म्हणजे हे काही कळतच नाही मला कुठेतरी एक I don't, त्याचा एक बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे एक फॅमिली टाईम पण असू दे, माय टाईम तुमचा ठेवा, पण एक टाईम फॅमिली टाईम म्हणून तरी ठेवा ना, की आपण सगळे एकत्र बसू, गप्पा मारू छान, काहीतरी बघू छान. मी थोडासा ओल्ड फॅशन आहे त्या बाबतीत. मला अजूनही I still believe in सगळे एकत्र बसून जेवायला पाहिजे.
मला गौरींना विचारायला लागेल what he.